माझ्याकडे पैशाचे वेगवेगळे मार्ग येत आहेत, माझ्या शरीरात बाहेर पडत आहे. सगळ्यांच्या अंगावरनं कपाळावरनं ओवाळून टाकलेले आहे. मी आता मनाने सुंदर व्हायला लागली आहे की जी निगेटिव्हिटी आहे ती सगळी जळून जाऊ दे. म्हणजे एकट्याचा विचार करायचा नाही आहे, तर व्यापकतेचं ध्यान घेत आहोत. आतमध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप चालू ठेवायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. उजव्या हातात विचार करायचा की पाच लवंग तुम्हाला दिलेले आहेत. अशा लवंग की त्याला वरती फूल आहे, अशा लवंग दिल्या आहेत. त्या पाच लवंगा आपल्या माथ्यावर घासायच्या आहे. पाचही लवंग अशा दोन्ही बोटामध्ये घ्यायच्या आहे आणि आपल्या माथ्यावर घासायच्या आहे. पाच वेळा घासायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. विचार करायचा एक वाटी आहे किंवा एक काहीतरी दिवा आहे, त्याच्यामध्ये ते आपण आता जाळून टाकलंय. हे कधी पण करताना विचार करायचा माझ्या घरातले माझे मिस्टर, मुलं, माझ्या घरावरनं हे सगळं, म्हणजे एकट्याचा विचार करायचा नाही आहे. सगळ्यांच्या अंगावरनं कपाळावरनं ओवाळून टाकलेले आहे आणि त्या पंतीमध्ये कापूर टाकलेले आहे आणि ते जाळून टाकले आहे. ते जाळत असताना काय विचार करायचा आहे, माझ्या घरातली निगेटिव्हिटी, मला कोणाची नजर लागली आहे, कोणी काही करणी बाधा केली, काही त्रास असतील, जे असतील ते शब्द सुद्धा आपण बोलायला नको, आपण त्याला एकच शब्द वापरूया की जी निगेटिव्हिटी आहे ती सगळी जळून जाऊ दे. आणि ते जळत असताना कोणाचा जप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. घरी पण हा प्रयोग करायचा आणि जेव्हा हे शांत होईल तेव्हा ते उचलायचंय आणि खिडकीतनं किंवा कचऱ्याच्या बादलीत, शक्यतो खिडकीत याच्यासाठी टाकायचं नाही की खाली कोणी जात असेल तर त्याच्या डोक्यावर पडेल, तर कोणाला त्रास नको म्हणून सरळ कचऱ्याच्या बादलीत किंवा आपल्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. मानपाठ सरळ माझ्या डोक्याच्या केसापासनं पायाचे जे नख आहे ते संपूर्ण शरीर माझं रिलॅक्स रिलॅक्स शांत. मी धावत आली, घरची कामं करून आली, सगळं मॅनेज करायचंय, इथून जाऊन पण काहीतरी डोक्यात आहे की भाजीला फोडणी द्यायची आहे, घरातलं आवरायचंय, हे सगळे डोक्यात विचार आहे. पण आता मी जेवढा वेळ इथे बसली आहे ना तो शंभर टक्के वेळ मी हा स्वामींसाठी, खरं तर हा वेळ आपण स्वामींना देत नाही आहोत, आपण हा वेळ आपल्या स्वतःसाठी वापरत आहोत. आठवड्यातला एक तास, जाण्या येण्याचा सगळा पकडला तर दोन तास, पण दोन तास मी माझ्यासाठी नाही का आयुष्यातले खर्च करू शकत. त्यामुळे मी शांत शांत, रिलॅक्स रिलॅक्स, माझ्या डोक्याच्या केसापासून पायाच्या अंगठ्यापर्यंत जो माझा अवयव दुखत असेल तो व्यवस्थित झालाय का, तर मी स्वामींच्या घरात बसली आहे, स्वामींच्या चरणांजवळ. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माया. जिथे स्वामींचे चरण आहे तिथे काही कमी असू शकतं का? तर माझ्या शरीरात जे विकार आहे ते सगळे निघून जात आहे. म्हणजे सगळे त्रास, मानसिक ताणतणाव, गावाहून आत्ताच आली आहे, सगळे आवराआवर धावपळ, सगळं एका स्त्रीलाच घर जरी पुरुष कमवून आणत असला ना तरी त्या घराची सगळी करती धरती ही स्त्री. किराण्यापासनं पाणी गेलं आहे, पीठ दळायचे, भाजी, किती छोट्या मोठ्या विवंचना. आणि हा त्रास आतमध्ये कुठे होत असेल तर ते सगळे मानसिक शारीरिक सगळे त्रास निघून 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 माझं शरीर पूर्णपणे आरोग्यपूर्ण झालेलं आहे. मानसिक शारीरिक आरोग्यपूर्ण झालंय. मी मनाने आणि शरीराने, मी जेव्हा स्वामींच्या मठात, जिथे आपण स्वामींच्या घरी यायला लागलो आहोत, तर मी मनाने आणि शरीराने पण इतके दिवस विचार करायची की मी पार्लरला जायची की मी सुंदर, आरशात बघितल्यावर मी विचार करायचा की अरे मी छान कशी दिसेल. पण जेव्हापासून मी स्वामींच्या घरी स्वामींच्या साधनेत आली आहे ना, मी आता मनाने सुंदर व्हायला लागली आहे. हा विचार माझ्या मनात यायला लागलाय. मी मनाने आणि शरीराने सुंदर व्हायला लागली आहे. मी जिथे बसली आहे माझ्या संपूर्ण शरीर विचार करायचा आहे, एखादा चंद्र किंवा सूर्य कसा असतो ना, त्यातनं प्रकाश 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 बाहेर पडत असतो, तसा प्रकाश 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 माझ्या शरीरात बाहेर पडत आहे. आपण व्यापकतेचं ध्यान घेत आहोत. तर मी म्हणजे माझं शरीर, म्हणजे आपण विचार करा आपलं डोकं, आपले हात, पाय एवढंच मी आहे का? तर नाही. हे विश्व जेवढं आहे, म्हणजे जेवढा पृथ्वी आहे ना तेवढी मी आहे. मग माझ्यामध्ये हा भारत आहे, हे महाराष्ट्र आहे, हे मुंबई, सर्वांची मुलं, माझ्या आजूबाजूची मुलं, माझी आई, बहीण, भाऊ, बहीण, अशी मी पूर्ण व्यापक आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की ही पृथ्वी माता, विचार करा की तुम्ही पृथ्वी माता एवढं तुमचं मन मोठं झालंय. याच्यात पृथ्वीवरची घाण पण आहे, स्वच्छता पण आहे. त्या देवाला तसं असतं का की नाही इथे घाणीचं पाणी आहे, हा भाग माझा नाही आहे, हे चांगलं आहे, हे माझं आहे. त्याच्यासाठी स्वच्छ अस्वच्छ हे सगळं त्याचं असतं. ही एवढी मोठी व्यापक आहे. जे वाईट आहे, खून करणाराही माणूस इथे आहे, देवाची पूजा करणारा एखादा संन्यासी पण आहे, एखादा वाईटही माणूस आहे, पण हे सगळं माझ्यामध्ये आहे, हे मी सगळं सामावलं आहे असा विचार करायचा. आणि त्यात फक्त आनंद आनंद आनंद.
जेव्हा एखादा वाईट विचार माझ्यात येतो तर तो विचार घरामध्ये पसरतो आणि निगेटिव्हिटी येते. मग मला काय करायचंय ना, जेव्हा असं वाटतंय की आज घरात काहीतरी गडबड आहे तर मी चांगला विचार करते. मग चांगला विचार काय आहे ना, तो स्वामी नावाचा विचार आहे. तर पटकन काय करायचं, दोन मिनिटं बसायचं. आपण स्वामींच्या घरी बसल्यावर किती आनंदात असतो, स्वामींच्या सोबत अक्कलकोटला किती आनंदात असतो, तो विचार करायचा. आत्ता मी अक्कलकोटला आहे, मी स्वामींच्या घरी, असा विचार घरी गेल्यावर करायचा आणि जप करायचा. एक अकरा वेळा जप करा, तुम्हाला तुमच्या घरातलं वातावरण हे बदललेलं दिसणार आहे. अशा पद्धतीने हे घरातलं जे वातावरण, त्यासाठी जरुरी नाही की धूपही जाळायचा आहे, दिवाही ओवाळायचा आहे, पण मनाने आज माझी व्याप्तीचं मी पृथ्वी इतका विचार केलेला आहे, तर मी जेव्हा चांगला विचार करत आहे तर तो संपूर्ण पृथ्वीमध्ये जात आहे. मग हा विचार करायचा नाही की अरे असे लोक का वागतात, कोण असं का वागतं, कोण तसं का वागतं. हा विचार सर्व आत्मे आहे. ह्या माझ्या पोटामध्ये, माझ्या छातीमध्ये, माझ्या डोक्यात ही सगळी आत्मे ही ईश्वराचं तत्व आहे आणि ती एकसारखी. माझ्यासाठी कोणीही वाईट नाही आहे आणि कोणीही चांगलं नाही आहे. फक्त आनंद, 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 शांतता, समाधान माझ्या समोर, माझ्या आतमध्ये. एका आईला बघा, एक मुलगा वाईट आणि एक चांगला असतो का? मग आपण कोण झालो आहोत? ही धरणी माता झालो आहे आणि ही पृथ्वीवरची सगळी माणसं माझ्यासाठी चांगली. त्याच्यामुळे तुम्हाला आता आयुष्यामध्ये बाजूची कोणी व्यक्ती, इकडच्या व्यक्तीने असं वागलं, तिने तसं केलं, माझ्यासाठी आजपासनं ह्या जगामध्ये कोणीही वाईट नसणार आहे, हा विचार करायचा. मी आरोग्याने आणि मनाने सुंदर आहे. माझ्याकडे सुख येत आहे, माझ्याकडे पैशाचे वेगवेगळे मार्ग येत आहे, माझ्यावर ह्या ईश्वराची कृपा धावत धावत माझ्याकडे येत आहे. मी मनाने शरीराने सुंदर आहे. माझ्या आजूबाजूची सर्व नाती मैत्री ही सर्व चांगली झाली आहे. मी आनंदी आहे, मी समाधानी आहे. माझं आरोग्य चांगलं आहे, माझ्या मुलांचं करिअर चांगलं आहे. मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी. दोन्ही हात एकमेकावर घासायचे आहेत आणि डोक्यापासनं पायापर्यंत ही सगळी जी एनर्जी आता आपण कमवली आहे ही सगळी पसरवून घ्यायची आहे. आणि सावकाश डोळे उघडल्यावर, कधी पण डोळे उघडले तर स्वामींच्या किंवा कुठल्याही देवाच्या पायांकडे बघायचं, त्यांच्या डोळ्यात बघायची आपली पात्रता नाही. त्यामुळे कसं बघायचं ना, खालून वरती बघायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.